शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 22 सप्टेंबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर आज मेथीच्या भाजीचा उच्चांकी बाजारभाव झाले आहेत, ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपण त्यांना कशी भाजी पिकवली मेथीची भाजी त्याबद्दल विचारणार आहोत. आपलं नाव सांगा.
नमस्कार, पूनम वायकर, गाव गुंजाळवाडी, आर्वी गुंजाळवाडी.
किती आहे तुम्ही भाजी आणली?
भाजी आहे ना 1 एकरमध्ये पिकवली आहे. आणि आज 2050 जुड्या आणल्या होत्या. पावसामुळे थोडं नियोजन बिघडलं. गाडी लेट नेली होती. तर 2050 जुड्या निघाल्या एकंदरीत.
2050 जुडा ते आज घेऊन आलेले आहेत. तर आता तुम्ही ती पिकवली कशी, थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
पिकवली साधारण एक महिना पूर्ण शेतामध्ये होता. पावसामुळे थोडंसं उंची पण थोडी कमी होती, पण एकंदरीत थोडामध्ये पाऊस उघडला होता. मग वेळेवर फवारण्या, महाधन वगैरे टाकून भाजीची उंची, क्वालिटी पण वाढली आणि आज भाजी काढायला आली. खरं तर 4500 भाजी आहे एक वावरामध्ये पूर्ण, पण आम्हाला पावसाचा अंदाज नव्हता म्हणून मग गाडी बोलवली मेघशेटकडून. तर 2050 जुड्या वेळेत उपटून झाल्या आणि मार्केटला आल्यानंतर थोडा पाऊस पण होता. पण आज कसं मालाची आवक पावसामुळे कमी आहे, तर 4060 रुपये बाजारभाव लागलाय.
बघा शेतकरी मित्रांनो, 4060 100 जुड्यांना बाजारभाव झालेला आहे. ते आपल्याला लाईव्हमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर दुसरं अजून एक वकल आहे ना?
आणि अजून एक वक्कल होतं, तर त्याचं 3911.
ते 3911.
पैसे एक जुडीचा.
हा, 3911 100 जुड्यांना बाजारभाव झालेला आहे. ते आपण लाईव्ह पाहू शकता. तर मित्रांनो, याप्रमाणे आज उच्चांकी बाजारभाव झालेले शेतकरी आपल्याबरोबर होते. तर त्यांनी पिकवली कशी भाजी ते पण आपल्याला सांगितलं आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपण पाहत राहा आणि असे नवीन नवीन शेतकऱ्यांचे व्हिडिओ, बाजारभाव आपल्या या ग्रुप चॅनलवर पाहत जा. धन्यवाद.